अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजचा संदेश. आज जर तुमचं मन खूप थकलं असेल, जर तुम्ही देवाकडे काही न मागता फक्त एकच गोष्ट म्हणत असाल, स्वामी आता तुम्हीच पहा, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. कारण स्वामी समर्थ स्वतः म्हणतात, ज्यांनी पूर्ण विश्वासाने मला हाक मारली त्यांची प्रार्थना मी अपूर्ण ठेवत नाही. श्री स्वामी समर्थ. ही साधी प्रार्थना नाही, ही स्वामी आईकडे केलेली हाक आहे. आज तुम्ही ही प्रार्थना ऐकू पूर्ण ऐकली तर स्वामी आई स्वतः तुमच्या आयुष्यातील अडलेलं काम पूर्ण करतील. ही माझी नाही, स्वामी समर्थांची हमी आहे. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आई. हे अखंड दयाळू स्वामी समर्था, आज मी तुमच्या चरणी माझं संपूर्ण मन अर्पण करतो. माझ्या शब्दात ताकद नाही, माझ्या शब्दात शंका आहेत, पण माझ्या श्रद्धेत अजूनही तुमचं नाव आहे आणि तेवढंच मला माहीत आहे. स्वामी आई कधीही आपल्या लेकराला अपूर्ण ठेवत नाही. स्वामी, मी आज तुमच्याकडे काही मोठं मागायला आलेलो नाही. ना पैसा, ना प्रसिद्धी, ना वैभव, फक्त इतकंच मागतो, माझं आयुष्य तुम्ही सांभाळा. जिथे माझी बुद्धी थांबते तिथे तुमची कृपा सुरू व्हावी. जिथे माझं धैर्य संपतं तिथे तुमचा आधार मिळावा. स्वामी समर्था, आज खूप दिवसांनी मन मोकळं करत आहे. लोकांसमोर हसतो पण आतून तुटलेलो आहे. सगळ्यांना आधार देताना स्वतःचा आधार कधी हरवला कळलंच नाही. पण आज आज मी तुमच्यासमोर काही लपवत नाही, कारण स्वामी आईसमोर अश्रूंनाही परवानगी असते. स्वामी, जर माझ्या नशिबात अडचणी असतील तर त्यांना सहन करण्याची शक्ती द्या, आणि जर माझ्या नशिबात आनंद असेल तर तो तुमच्या नावाने स्वीकारण्याची नम्रता द्या. माझ्या आयुष्यात जे अडलेलं आहे स्वामी, ते काम, ती चिंता, तो त्रास मी सगळं तुमच्या चरणी सोडतो. आज नाही तर उद्या, पण स्वामी आई स्वतः ते पूर्ण करतील यावर माझा पूर्ण विश्वास आहे. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हे अनंत कृपाळू स्वामी समर्था, आज मी तुमच्या चरणी माझं संपूर्ण अस्तित्व ठेवतो. शब्द अपुरे आहेत, मन अस्थिर आहे, पण श्रद्धा अजून जिवंत आहे आणि तीच मला तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे. स्वामी, आज मी तुमच्याकडे उपदेश ऐकायला आलेलो नाही. आज मी फक्त तुमच्या कुशीत डोकं ठेवायला आलो आहे, कारण आयुष्य खूप जड झालं आहे स्वामी. हसणं आठवतं, पण हसायची ताकद उरलेली नाही. लोक म्हणतात सगळं ठीक होईल, पण स्वामी सगळं कसं ठीक होईल हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. आज मी तुमच्याशी खोटं बोलणार नाही. मी मजबूत नाही, मी थकलो आहे, मी गोंधळलेलो आहे आणि म्हणूनच मी तुमच्याकडे आलो आहे. स्वामी स्वामी समर्था, ज्या दिवशी आई पहिल्यांदा तुमचं नाव माझ्या कानात सांगितलं त्या दिवसापासून तुमचं नाव माझ्या श्वासात मिसळलं आहे. कधी आनंदात, कधी संकटात, कधी रडताना तुमचंच नाव ओठांवर आलं आहे. आजही माझ्या ओठांवर तेच नाव आहे, श्री स्वामी समर्थ. स्वामी, माझ्या आयुष्यात काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरं मला नको आहेत. मला फक्त इतकंच हवं आहे, तू फक्त तुमची सोबत. जर मी चुकीच्या वाटेवर चालत असेन तर माझा हात धरून योग्य वाट दाखवा. जर ती योग्य असूनही त्रास भोगत असेन तर तो सहन करण्याची शक्ती द्या. स्वामी, आज खूप जण ही प्रार्थना ऐकत असतील. कोणी कर्जात अडकलेला असेल, कोणी आजारांशी लढत असेल, कोणी नात्यांमध्ये तुटलेला असेल, तर कोणी एकटेपणाशी झुंज देत असेल. स्वामी, तुम्ही प्रत्येकाच्या हृदयात पोचा. जिथे शब्द पोचत नाहीत तिथे तुमची कृपा पोचू दे. आज मी माझ्या सगळ्या चिंता तुमच्या चरणी ठेवतो. माझं भविष्य, माझी भीती, माझं उद्या सगळं तुमच्यावर सोपवतो. कारण मला माहीत आहे, स्वामी आई कधीही आपल्या लेकराची प्रार्थना अपूर्ण ठेवत नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी, हे नाव घेताना माझं मन थोडं हलकं होतं. जणू कुणीतरी म्हणतंय, घाबरू नकोस, मी आहे. आज मला तेच शब्द ऐकायचे आहेत स्वामी. आज मला फक्त एवढंच जाणवायचं आहे, तुम्ही माझ्या सोबत आहात.
स्वामी, मी माझ्या आयुष्यातल्या अडलेल्या गोष्टी तुमच्या चरणी ठेवतो. काही गोष्टी अशा असतात ज्या आपण कुणालाही सांगू शकत नाही, ना मित्रांना, ना नात्यांना, ना स्वतःलाही स्पष्ट समजावू शकतो. पण स्वामी आई, तुम्हाला सगळं माहीत आहे. आज माझ्या आयुष्यात जे काम अडलेलं आहे स्वामी, ते काम मी तुमच्यावर सोपवत आहे. जे प्रयत्न करूनही पुढे सरकत नाही, जे दरवेळी जवळ येऊन पुन्हा दूर जातं, ते आज होईल म्हणत महिने वर्ष थांबवतं. स्वामी समर्था, तुम्ही स्वतः ते पूर्ण करा. माझ्या नोकरीचं असो, माझ्या व्यवसायाचं असो, माझ्या शिक्षणाचं असो, माझ्या परीक्षेचं असो किंवा माझ्या घरच्यांच्या आरोग्याचं. स्वामी, मी थकलो आहे. दरवेळी देवाकडे मागून मागून मी थकलो आहे. आज मी मागत नाही, आज मी फक्त सर्व काही तुमच्यावर सोपवतो. कारण ज्या दिवशी आपण स्वतःचं ओझं स्वामी आईकडे सोपवतो त्या दिवशीच चमत्कार सुरू होतात. स्वामी, आज ही प्रार्थना ऐकणारा कोणी कर्जात अडकलेला असेल तर त्याच्या मनात नवी आशा जागवा. दर महिन्याला येणारे हप्ते, फोन कॉल्स, मान खाली घालावी लागणारी वेळ, स्वामी हे सगळं तुम्ही पाहत आहात. त्या लेकराला सांगा, स्वामी घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. कोणी आजाराशी झुंज देत असेल, औषधं, रिपोर्ट्स, डॉक्टरांचे शब्द सगळं ऐकूनही मन शांत होत नसेल, स्वामी समर्था, त्या शरीरावर तुमचा कृपाहस्त ठेवा. औषधांपेक्षा तुमचं नाव अधिक प्रभावी आहे, कारण जिथे डॉक्टर थांबतात तिथे स्वामी आई उभे राहतात. कोणी नात्यांमध्ये दुखावलेला असेल स्वामी, ज्याचं प्रेम फसवलं गेलं असेल, ज्याचा विश्वास तुटला असेल, जो एकटेपणाशी झगडत असेल, त्याच्या हृदयात तुमचं नाव रुजवा, कारण स्वामी समर्थ नाव एकटेपणाचं औषध आहे. स्वामी, आज काही आई वडील आपल्या मुलांसाठी ही प्रार्थना ऐकत असतील. मुलं चुकीच्या वाटेवर जातायत, व्यसनात अडकतायत, ऐकत नाहीयेत. स्वामी आई, तुम्हीच त्या मुलांचे मार्गदर्शक व्हा. तुमचं नाव त्यांच्या मनात असं ठसा उमटवा की वाईटाकडे पाहण्याआधी त्यांना स्वामी समर्थ आठवावा.
स्वामी, आज मी खास करून एक गोष्ट तुमच्याकडे ठेवतो, माझी चिंता. उद्या काय होईल, पुढे काय होईल, मी योग्य करतोय का, हे सगळं विचार करून मन थकून गेलं आहे. आजपासून स्वामी मी हे सगळं विचारणं थांबवतो आणि म्हणतो, स्वामी आई आता तुम्ही पहा. कारण ज्या दिवशी लेकरं पूर्ण विश्वासाने देवाला म्हणतात तुम्ही पहा, त्या दिवशीच देव कामाला लागतो. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नाव घ्या, घ्या आणि मनात सोडा. शब्द नको, विचार नको, फक्त नाव. जसं नाव घ्याल तसं मन शांत होईल, जसं मन शांत होईल तसं उत्तर मिळेल. स्वामी, मी स्वतःला पूर्णपणे तुमच्याकडे सोडव सोपवतो. आता माझ्याकडे काहीही उरलेलं नाही स्वामी. ना तक्रार, ना अपेक्षा, ना अट, फक्त एकच वाक्य उरलं आहे. स्वामी आई, आता माझं आयुष्य तुमचंच आहे. स्वामी, खूप वेळा असं झालंय की मी तुमच्यावर विश्वास ठेवतो असं म्हणालो, पण मनात कुठेतरी भीती ठेवली. आज मात्र नाही. आज मी ती भीतीही तुमच्या चरणी ठेवतो. जर मला यश द्यायचं असेल तर तुमच्या वेळेने द्या. जर मला थांबवायचं असेल तर मला ते समजून घेण्याची बुद्धी द्या. स्वामी समर्था, आज मी तुमच्याशी सौदा करत नाही. आज मी फक्त शरण आलो आहो. स्वामी, मला माहीत आहे की तुमची कृपा कधीही उशिरा येत नाही, ती फक्त योग्य वेळी येते. जेव्हा माझं मन तयार असतं, जेव्हा माझी श्रद्धा मजबूत असते, तेव्हा मी का विचारणं थांबवतो, तेव्हाच तुमचं उत्तर येतं. आज मी का विचारत नाही? आज मी का म्हणतो, जे करायचं आहे तुम्हीच करा. आज ही प्रार्थना ऐकणारा कोणी खूप दिवसांपासून चमत्काराची वाट पाहत असेल तर स्वामी त्याच्या मनात आज शांतता द्या, कारण शांत मन हा चमत्काराचा पहिला टप्पा आहे. कोणी म्हणत असेल मी खूप प्रार्थना केल्या पण काहीच घडत नाही, तर स्वामी त्याला सांगा, जे घडायचं होतं ते घडत होतंच, तुला फक्त दिसलं नाही. कारण स्वामी समर्थ पडद्यामागे काम करत असतात आणि जेव्हा पडदा सरकतो तेव्हा लेकरं फक्त आश्चर्याने पाहत राहतात.
स्वामी, आज मी पूर्ण विश्वासाने सांगतो, माझी प्रार्थना तुम्ही अपूर्ण ठेवणार नाही. कशी पूर्ण करायची, कधी करायची, कुठल्या मार्गाने करायची, हे सगळं तुमचं. माझं काम फक्त एवढंच, तुमच्यावर विश्वास ठेवणं. स्वामी समर्था, जेव्हा आई आपल्या लेकराला म्हणते मी आहे ना, तेव्हा लेकरं निर्धास्त झोपतात. आज मला तेच शब्द हवे आहेत. स्वामी, आज मला इतकंच जाणवू द्या, स्वामी आई माझ्या सोबत आहेत. आज माझ्या आयुष्यात जे काही अडलेलं आहे, जे काही थांबलेलं आहे, जे काही तुटलेलं आहे, स्वामी आई स्वतः ते पूर्ण करतील. माझ्या हातात जे नाही, जे तुमच्या हातात देतो आणि जे माझ्या हातात आहे ते तुमच्या नावाने करतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्वास घ्या, नाव घ्या आणि सोडून द्या. श्री स्वामी समर्थ. जसं जसं नाव घेत जाल तसं तसं मन हलकं होत जाईल, कारण हे नाव नाही, हा आधार आहे. तुम्हाला जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर स्वामी संदेश या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी, आता माझ्याकडे मागणं उरलेलं नाही, कारण जे मागायचं होतं ते मी आधीच तुमच्या चरणी ठेवलं आहे. आता मी फक्त कृतज्ञतेने तुमच्यासमोर उभा आहे. स्वामी, जे काही घडलं, जे काही घडत आहे आणि जे काही घडणार आहे, सगळ्यांसाठी मी तुमचा आभारी आहे. कदाचित मला सगळं लगेच समजलं नाही, कदाचित काही निर्णय तेव्हा चुकीचे वाटले, कदाचित काही वाटा खूप कठीण वाटल्या, पण आज मागे वळून पाहताना एकच गोष्ट स्पष्ट दिसते, स्वामी आई प्रत्येक पावलावर माझ्यासोबत होत्या. स्वामी, आज मी असं मानतो की माझी प्रार्थना कधीच पूर्ण झाली आहे, कारण तुमच्यावर विश्वास ठेवणं हेच माझं उत्तर आहे. म्हणूनच माझी प्रार्थना आधीच पूर्ण झाली आहे. आज जे काही अडलेलं आहे ते योग्य वेळी सुटेल. आज जे काही थांबलेलं आहे ते योग्य क्षणी पुढे सरकेल आणि आज जे काही तुटलेलं आहे ते नव्या रूपात पुन्हा जुळेल. स्वामी समर्था, आज मी मनात कोणतीही घाई ठेवत नाही. आज मी देवाला वेळ सांगत नाही. आज मी फक्त तुमच्यावर, वेळेवर विश्वास ठेवतो.
कारण स्वामी आई कधीही चुकीच्या वेळेला चुकीची गोष्ट देत नाही. स्वामी, आज ही प्रार्थना ज्याने पूर्ण ऐकली आहे त्याच्या मनात एक गोष्ट पक्की करा, मी एकटा नाही, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत. ज्याला आज रडावासं वाटत असेल त्याच्या डोळ्यात शांतता भरा. ज्याला आज उत्तर नको आहे, फक्त आधार हवा आहे, त्याच्या हृदयात तुमचं नाव ठेवा. स्वामी, आज मी माझं भविष्य पूर्णपणे तुमच्यावर सोपवतो. माझ्या हातात फक्त आजचा क्षण ठेवतो आणि त्या क्षणात मी तुमचं नाव घेतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नाव घ्या आणि विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ जिथे शब्द संपतात तिथे स्वामी आई काम सुरू करतात. आज ही प्रार्थना पूर्ण मनाने ऐकली असेल तर स्वामी आई तुमची हाक नक्की ऐकतील. उरलेलं सगळं त्यांच्या कृपेवर सोडा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, स्वामी संदेशावर विश्वास असेल तर स्वामी संदेश या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.